आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, Live Maharashtra Police Times. लोकशाही मार्गाने सार्वभौमत्व टिकवणे व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे, अन्यायावरती मात करणारे एकमेव Live Maharashtra Police Times, लोकशाहीचा बुलंद आवाज व महाराष्ट्राचा. इतर मागास बहुजन. बारावी पास आहात? अंगणवाडी मदतनीस पदाची भरती सुरू, आजच अर्ज करा. बारावी पास असाल तर आणि काम शोधत असाल तर ही एक उत्तम संधी आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी, प्रकल्प अमरावतीद्वारे अंगणवाडी केंद्रातील रिक्त असलेली पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. या भरतीमध्ये अंगणवाडी मदतनीस ही पदे भरली जाणार आहेत. पंचवीस जागा भरण्यासाठी पदानुसार उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. या भरतीसाठी पात्र ठरण्यासाठी उमेदवार हा स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यासाठी उमेदवाराकडे खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. गॅस कार्ड, बँक पासबुक महिना अगोदरचे, आधार कार्ड, मतदान कार्ड, घर टॅक्स पावती, चालू इलेक्ट्रिक बिल, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रतेकरिता गुणपत्रिका, शाळा सोडल्याचा दाखला, विधवा असल्यास पतीचा मृत्यू प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, लहान कुटुंबाबाबत प्रतिज्ञापत्र, अनुभव असल्यास प्रमाणपत्र यापैकी कागदपत्रे असणे आवश्यक आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग या उमेदवारांनी प्रमाणपत्र सोबत जोडावे. या भरतीसाठी अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. या भरतीसंदर्भात अधिक माहितीसाठी वरील दिलेली माहिती पी डी एफ जाहिरात वाचून घ्यावी.
जाहिरात आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.